मित्रांनो, ट्रॅक्टरच्या पहिल्या लाईनीपासून, पहिल्या नागापासून आपण बाजार भाव बघतोय. काय भाव गेलं? 1270 रुपये जायले, 1270 रुपीज, 1270 जायले. बघू शकतो क्वालिटी कांद्याची. 1270, 1270 रुपीज. जवळकेचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
1235.
1235 रुपये, 1235 रुपीज, 1235. कुठला आहे कांदा? कोकणगाव. बियाणं कोणतं त्याचं? घरगुती बियाणं आहे ना? ठीक आहे, कोकणगाव. पुढं बघू. काय भाव गेलं? 1325. कुठला आहे कांदा? आयरगाव. 1325, 1325 रुपीज. बियाणं कोणतं होतं त्याचं? येलोरचं बियाणं आहे ना? ठीक आहे. काल परवा होते का हो? काल परवा होते? नाही ना? ठीक. काय भाव गेलं? 1111 रुपये, 1100. कुठला आहे कांदा? बरं, 1111, 1111 रुपीज. पालखेड. किती गेलं? 1114 रुपये, 1114 रुपीज, 1114. कुठला आहे कांदा? वनारे. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, वनारे. पुढं बघू.